Amravati जिल्ह्यातील वरुड तालुक्यात सातपुड्याच्या कुशीत वसलेलं महेंद्री जंगल हे एक संपन्न जंगल असून मेळघाट, बोर आणि पेंच या व्याघ्र प्रकल्पांना जोडणारा भ्रमणमार्ग आहे. या जंगलातून उगम पावणाऱ्या अनेक नद्या आणि तलाव यामुळे या भागातील शेतीला आणि भूजल पातळी वाढण्यास मदत होते. म्हणून या जंगलांना संरक्षण मिळणे अत्यंत आवश्यक आहे. महेंद्री जंगल हे अभयारण्य घोषित करण्यासाठी योग्य असे जंगल असून अभयारण्य घोषित करण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच जिल्ह्यात पर्यावरणविषयक कार्यरत सर्वच अशासकीय संस्था आणि amravati जिल्ह्यातील तीनही मानद वन्यजीव रक्षक या अभयारण्यासाठी सकारात्मक भूमिकेत आहे. राज्य वन्यजीव मंडळाचे amravati जिल्ह्यातील सदस्य सुद्धा या जंगलास अभयारण्य घोषित करण्याबाबत सकारात्मक आहेत. राज्य वन्यजीव मंडळाच्या दिनांक सात ऑगस्ट दोन हजार वीस रोजी झालेल्या बैठकीत महेंद्री जंगलास अभयारण्याचा दर्जा मिळण्याबाबत चर्चा होऊन मंडळाचे अध्यक्ष तथा मुख्यमंत्री यांनी याबाबत सकारात्मक विचार करून सविस्तर प्रस्ताव सादर करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार मुख्य वनसंरक्षक amravati तसेच अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक मेळघाट व्याघ्र प्रकल्प यांच्याकडून प्रस्ताव सादर करण्यात आले. परंतु अलीकडे अभयारण्याऐवजी संवर्धन राखीव क्षेत्र घोषित करण्यासंबंधित प्रस्ताव पाठवावा अशा सूचना आल्याबाबत चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे अभयारण्य व्हावे यासाठी जिल्ह्यातील सर्व निसर्गप्रेमी एकवटले आहेत. महेंद्रीचे जंगल अभयारण्य व्हावे या मागणीला समर्थन मिळवण्यासाठी दोन डिसेंबर गुरुवारी amravati ते वरुड महेंद्री जंगल या मार्गावर मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. कोविडबद्दल योग्य खबरदारी घेऊन सामाजिक अंतर राखत शांततापूर्ण मार्गाने आयोजित या रॅलीची सुरुवात amravati येथील नेहरू मैदान येथून करण्यात आली. यामध्ये मोर्शी आणि वरुड येथून सुद्धा मोटरसायकल स्वार सहभागी झाले होते. या रॅलीचे वरुड आणि मोर्शी येथे स्वागत करण्यात आले. पुढे ही रॅली वरुडच्या पुढे पंढरी जंगलाच्या सीमेवर विसर्जित करण्यात आली. यावेळी amravati जिल्ह्याचे मानद वन्यजीव रक्षक डॉक्टर जयंत वडदकर, प्राध्यापक सावंत देशमुख, विशाल बनसोड यांनी सहभागींना मार्गदर्शन केले. रॅलीच्या या आयोजनासाठी सर्वेश मराठे, चेतन भारती, सागर मैदानकर, सुकृत चौधरी, मनीष ठाकुलकर, चेतन हिंगे, प्रफुल्ल सावरकर, इंद्रप्रताप ठाकरे, अक्षय लुंगे, अजय गोमकाळे, प्रीतम पडोळे, प्रज्वल निकम, विशाल पापळकर, नितीन लुंगे यांनी परिश्रम घेतले. या रॅलीमध्ये amravati जिल्ह्यातील अनेक पर्यावरण विषयक अशासकीय संस्था तथा निसर्गप्रेमी यांनी आपला सहभाग नोंदवला.
amravati जिल्ह्यातील वरुडजवळ महेंद्रीचं जे जंगल आहे ते जंगल अतिशय संपन्न असं जंगल आहे आणि मेळघाट आणि बोर व्याघ्र प्रकल्प तसेच पेंच व्याघ्र प्रकल्प या जंगलांना जोडणारा तो एक कॉरिडॉर आहे. हा महत्त्वपूर्ण कॉरिडॉर वाचवण्यासाठी या जंगलाला अभयारण्य करावं या मागणीसाठी आज आम्ही Amravati ते वरुड आणि महेंद्री या मार्गावर बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि यामध्ये निसर्गप्रेमींनी तसंच amravati जिल्ह्यात असलेल्या अनेक संघटना, अनेक निसर्गप्रेमी संस्था यांनी यामध्ये मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला आहे. आणि आता आम्ही निघालो आहे महेंद्रीला, वरुड आणि महेंद्री जंगलाला बाईक रॅलीने.
सुनील इंदुवामन ठाकरे, Vidarbha news, Amravati.